Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपलं सर्वांचे स्वागत. मादणी येथे दुसऱ्या टप्प्यातील लसीकरण संपन्न. मेहकर तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र डोणगाव अंतर्गत येत असलेल्या मादनीमधील जिल्हा परिषद शाळेमध्ये लसीकरण मोहीम राबवण्यात आली. गावकऱ्यांना या अगोदर लसीचा पहिला डोस दिल्यानंतर गावकरी दुसऱ्या डोसची वाट पाहत होते. पहिल्या व दुसऱ्या डोसमध्ये जास्त अंतर पडू नये म्हणून डॉक्टर स्वप्नील चव्हाण व नितीन अग्रवाल यांनी सतत पाठपुरावा करून कुणीही दुसऱ्या डोसपासून वंचित राहू नये याकरिता प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अमोल गवई, डॉक्टर मंगेश विढोळे यांच्या मार्गदर्शनामध्ये लसीकरण कॅम्पचे आयोजन करून लसीकरण करून घेतले. यावेळी प्राथमिक आरोग्य केंद्राचे अधिकारी doctor Swapnil Chavan, doctor Mangesh Vidhole, health worker M. J. Gavai, MPW Gajanan Waghmare, Santosh Chaudhari, Deshpande sir, ग्रामपंचायत कॉम्प्युटर दत्तात्रय मेटांगळे, तेजराव मेटांगळे, उमेश शेळके, आशा सेविका शारदा अंभोरे, अंगणवाडी सेविका अनिता शेळके, अंजली दिवठाणे यांचे सहकार्य लाभले. यावेळी स्वाभिमानीचे तालुका अध्यक्ष तथा शाळे व्यवस्थापन समितीचे शिक्षणतज्ज्ञ नितीन अग्रवाल यांनी डॉक्टर स्वप्नील चव्हाण व सर्वांचे आभार मानले.
Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.